आहे आणि जे लवकर तयार करतो आणि त्या त्या निमित्तानं दक्षिण भारत जैन सभेचे अध्यक्ष आहेत, कार्यक्रमाचे अध्यक्ष आहेत. नोकरीच्या दृष्टिकोनातनं किंवा व्यवसायाला एकमेकाला मदत व्हावी ह्या दृष्टिकोनातनं हे ॲपचं फायदा होणार आहे. त्याचबरोबर समाज एकत्रित आणण्याचं काम आणि समाजात उद्योग तयार करण्याचं काम या निमित्तानं होणार आहे. खरं तर जैन समाज हा उद्योगप्रिय समाज आहे असं म्हटलं तर वावगं ठरत नाही. उद्योग करत असताना चांगल्या पद्धतीने
खरं तर सभेच्या माध्यमातून ते भले लेडीज असू देत, महिला आश्रम असू देत, मुलांच्या शिक्षणाच्या दृष्टीनं असू देत, हे सर्व काम सुरू असताना तर आपल्याही समाजात एक असावं या दृष्टीनं आम्ही विचार केला आणि शीतल तोटेंनी सांगलीत business forum, Jain business forum केलं. त्यांनी ते ॲप तयार करायला चालू केलं होतं. मग त्यांची माझी संपर्क झाला आणि आम्ही सांगितलं की सभेच्या प्लॅटफॉर्म मेळाव्यासाठी सांगली, कोल्हापूर, बेळगाव, पुणे येथील प्रमुख उद्योजकही उपस्थित राहणार आहेत. हे हा मेळावा ही समाजातील व्यापारी, उद्योजक, सेवा देणारे लोक म्हणजे डॉक्टर, सी ए अशा सर्व लोकांसाठी एकत्र करून व्यापार वृद्धीसाठी हा हे जे ॲप केलेलं आहे, बिझनेस ॲप, त्याचा त्याचं लॉन्चिंग तसेच ऑनलाईन मेंबरशिपसाठी सुद्धा दक्षिण भारतचा ॲप केलेलं आहे त्याचं लॉन्चिंग आणि दक्षिण भारत जैन सभेची वेबसाईट लॉन्चिंग असे तीन प्रमुख कार्यक्रम या इथं होत आहेत. त्या दिवशी आपण प्रमुख म्हणजे एक दोन हजार आतापर्यंत रजिस्ट्रेशन झालेली आहेत उद्योजकांची. आपलं महाराष्ट्रभर कार्यक्षेत्र पहिल्यांदा गृहीत धरून महाराष्ट्र आणि कर्नाटक आपण कार्यक्रम घेतलेला आहे. त्यातून जैन समाजातील उद्योजक तसंच बेरोजगार युवकांना दोघांनाही व्यापार आणि नोकरीची संधी उपलब्ध व्हावी आणि व्यापारात करताना सुद्धा ज्या अडचणी येतात त्या सोडवण्यासाठी सुद्धा मदत व्हावी, हा सर्व विचार करून हे बिझनेस ॲप डेव्हलप केलेला आहे. त्याचा कार्यक्रम सहा एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी आहे. त्या दिवशी सर्वांनी उद्योजकांनी उपस्थित राहावं ही आपल्या सर्वांना विनंती.
ठिकाण सांगितलं का?
सव्वाशे वर्षाची ही संस्था आहे आणि तीन तारीख आज वर्धापन दिन म्हणून साजरा करतोय आणि सात तारखेला वर्धापन दिनाच्या निमित्तानं आणखीन हा बिझनेस ॲपच्या लॉन्चिंगच्या दृष्टिकोनातून आम्ही हा कार्यक्रम घेतलेला आहे. दक्षिण भारत जैन सभा ही आता कूस बदलते असं म्हटलं तर वावगं ठरणार नाही, कारण नवीन नवीन जे प्रयोग जातात गरजेचे आहेत आणि ऑनलाईन गोष्टी क-, ग-, गरजेच्या आहेत, त्या सर्वच गोष्टी आम्ही या दक्षिण भारत जैन सभेमध्ये स्वीकारत आहोत आणि त्या पद्धतीनं दक्षिण भारत जैन सभा करत आहे.
आता हे बिझनेस ॲपच्या दृष्टिकोनातनं सगळ्या उद्योजकांना एकत्र आणत आहोत. त्याच पद्धतीनं आरोग्याच्या दृष्टिकोनातनं आरोग्याच्या वेगवेगळ्या शिबिरा घेऊन आम्ही एकत्र करतोय आणि जैन समाजाला एकत्र करण्याचं ह्या निमित्तानं ठरवलं आहे. तसंच दक्षिण भारत जैन सभेची सभासद संख्या सुद्धा वाढवून हा जो पश्चिम महाराष्ट्रात आता दक्षिण भारत जैन समाज आहे तो नुसतं पश्चिम महाराष्ट्र एवढंच न धरता आणि कर्नाटक एवढंच न धरता सगळ्या देशभर हा समाज एकत्र करण्याचं या दक्षिण भारत जैन सभेनं ठरवलं आहे. आणि ह्या ॲपच्या लॉन्चिंगच्या संदर्भात आपणाला सांगितलं आता अध्यक्षांनी, तसंच आपणही या कार्यक्रमाला उपस्थित राहावं आणि सर्व समाजाने उपस्थित राहावं ह्या निमित्तानं मी आवाहन करतो.
या कार्यक्रम कुठं होणार आहे आणि अं,
ऐश्वर्या गार्डनला होणार आहे सात तारखेला सकाळी दहा वाजता.
प्रमुख पाहुणे कोण असणार आहेत?
यावेळेला प्रमुख पाहुणे आदरणीय राजेंद्र पाटील यड्रावकर, अरविंदजी जैन, राहुल आवाडे, अभिनंदन पाटील, अतुल शहा, किरण पाटील, रवींद्र मानगावे, अण्णासाहेब चकोते, शीतल जोशी आणि दीपक दोड दोड दडोते हे ह्या कार्यक्रमाला प्रमुख पाहुणे म्हणून राहणार.